कारण की तो साधू महात्मा झालेला आहे, ज्ञानी झालेला आहे, अभ्यासू झालेला आहे, म्हणून आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. म्हणून सगळं गाव महाराज येशीपाशी जाऊन उभा राहिलं. ऋषिकेश्वरनं एक महाराज आपल्या गावात येणार आहे, आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. येशी पासून महाराज त्या ठिकाणी फुलं टाकली, फुलं टाकली. महाराज गावातल्या स्टेज पर्यंत फुलं टाकलेली होती रस्त्यावर सगळी. हार घेऊन प्रत्येक जण उभा आहे. गावामध्ये तो साधू महात्मा आला, तो बाबा आला, सगळ्यांनी हार घातले महाराज त्या ऋषिकेशच्या माणसाला. त्या गावात आल्यावर सगळ्यांनी हार घातले, स्टेजवरती बसवलं बर का. सगळ्या गावातल्या लोकांनी त्यांचं वर्णन केलं. 10 वर्ष झाले आपल्या गावाचा त्याग करून ऋषिकेश मध्ये राहून मंत्र विद्या पाठ केली, ग्रंथ पाठ केले, सगळं विद्या मुखोद्गत करून घेतली. त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने आपण त्यांचे आभार मानूया. त्यांचे आभार व्यक्त केले बर का. आणि आभार व्यक्त केल्यानंतर आता एवढा मोठा समाज एका ठिकाणी गोळा झालेला, त्याच्या स्वागताकरता आलेले लोक, पण त्याच समाजापासून बाहेरून एक शेतकरी माणूस चालला होता बर का. म्हशी राखण्याकरता 40-50 म्हशी पुढं सोडलेल्या होत्या, त्यांच्या पाठीमागे तो आपला शेतकरी निघालेला. रानात जायचंय म्हणून मळकी कपडे घातलेले. ऐका, शेतकऱ्याच्या अंगावर कधीच मळकी कपडे नसतात, कामात फक्त असतात. हा, कारण की शेतकरी हा या देशाचा नाही, या जगाचा राजा आहे, एवढं लक्षात ठेवा. शेतकरी पिकवतो म्हणून जग जेवण करत, जग जेवण करून अन्न ग्रहण करून आज पोट भरून राहतंय, एवढं लक्षात ठेवा. मग मळके कपडे घातलेले आहेत, सगळेजण महाराज त्या ठिकाणी जमलेले आहेत. मग विचारलं त्या शेतकऱ्याने, काय चालू आहे, काय चालू आहे, काय चालू आहे? बर ठीक आहे, 10 वर्षात ना, हो 10 वर्षात माघारी आलाय, बर ठीक आहे. आणि तेवढ्यात महाराज नेमकं त्या ऋषिकेश्वरनं आलेल्या शिकून आलेल्या पोराकडे माईक दिला आणि सांगितलं, काहीतरी मार्गदर्शन तुम्ही गावकऱ्यांसाठी करा, काहीतरी मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. असं मार्गदर्शन करायला सांगितल्यानंतर महाराज तो माईक जवळ गेला. इको आहे का असं चेक केलं बरं का, तुम्ही नका वाटत हा योग्य आहे माईक बरं का. मग असं महाराज त्या ठिकाणी चेक करून बघितलं आणि सगळं झाल्यानंतर महाराज त्याने, आता सगळे तुम्ही कसे माझ्याकडे बघताय, काय सांगतायत महाराज पुढं, काय सांगतायत महाराज पुढं, का बंद करतायत का काय नाही असं बघताय का नाही? हा ऐका पुन्हा ऐका. मग महाराज त्यावेळेस त्याने शब्द काढला, या गावामध्ये कुणाला काय अडचण असेल बरं का, काय अडचण असेल, कोणता प्रश्न विचारायचा असेल तो प्रश्न विचारून घ्या, मी त्याचं उत्तर द्यायला तयार आहे. मला विचारू नका, तो म्हणत होता, मला काही एवढं येत नाही. मग काहीतरी प्रश्न विचारा असं सांगितलं. आता कोणाचं धाडस होत नाही, कुणाचं धाडस होत नाही.
मस्त एवढं लक्षात गेला स्टेज पर्यंत. आणि तेवढ्यात शेतकरी म्हटला, महाराज माझा एक प्रश्न आहे. विचारा, काही हरकत नाही. शेतकरी म्हटला, बघा बरं का, उत्तर नाही आलं तर काय खरं नाही. तो म्हणला, अहो विचारा, कोणताही प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देणार म्हणजे देणार. ऐका त्या शेतकऱ्याने काय प्रश्न विचारला. ऐका शेतकऱ्याने काय प्रश्न केला माहितीये का वैभव महाराज? शेतकऱ्याने काय प्रश्न केला माहितीये का? कट. कोणत्या ग्रंथात आहे? कोणत्या ग्रंथात आहे? गाथ्यात आहे? नाही ना महाराज. त्या ऋषीवर ऋषिकेश्वर आले नाही. बराच वेळ त्याने विचार केला, पण त्याला प्रश्नाचं उत्तर काय आलं नाही. तो म्हणला, शेतकरी, मला या प्रश्नाचं उत्तर काय जमन आहे, पण या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं अशी माझी विनंती आहे. आता शेतकरी म्हटला, बेट्या मी उत्तर देतो, पण आता उत्तर ऐकायला एवढं.